Merry Christmas.
नमस्कार, कसे आहात सगळे? I hope सगळेजण मस्त मजेत असतील. तर आज आम्ही चाललेलो आहोत Christmas सेलिब्रेशनसाठी, म्हणजे प्रेयर करायला चाललेलो आहोत चर्चमध्ये. तर याच्या आधीचा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही कशी घरी तयारी केलेली आहे Christmasसाठीची, कशी डेकोरेशन केलेलं आहे, कसे काय काय खरेदी केली. तो व्हिडिओ मी मागच्या वेळेस अपलोड केला होता. जर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी I बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तुम्ही नक्की बघा. तर आज आहे 24 डिसेंबर. 24 डिसेंबरला येशू ख्रिस्ताचा जन्म असतो, त्यामुळे इकडे सगळेजण सगळीकडेच म्हणजे आपल्या भारतातसुद्धा जे ख्रिश्चन आहेत ते सुद्धा 24 तारखेच्या रात्री चर्चमध्ये जातात. तर राशिकासुद्धा चर्चमध्ये चालली होती, तर ती आम्हाला घेऊन चालली आहे. तर जास्त नवरा, मी आणि राशिका आम्ही सगळे चाललेलो आहोत चर्चमध्ये. तर बाहेरून बघा किती छान चर्च दिसतंय. आणि 2-3 दिवसापूर्वी स्नोफॉल झाला होता, तर तो थोडासा स्नोचा रेसिड्यू इथे आहे. आणि चर्च इतकं सुंदर होतं, बाहेरून असं वाटलंही नाही की एवढी लोकं आतमध्ये असतील, पण खूप लोकं आतमध्ये होती. इथपर्यंतसुद्धा काहीच आवाज येत नव्हता. आता इथून पुढे बघा कसा प्रेयरचा वगैरे आवाज येईल आणि किती लोकं आहेत तेही दिसतील. तर गेल्या गेल्या ऑलरेडी सगळेजण उभे होते आणि प्रेयर चालू होती, त्यामुळे आम्ही पण मागे उभे राहिलो. त्याच्यानंतर पुढे आम्हाला जागा मिळाली, तिथे आम्ही बसलो. आणि जे प्रॉपर ख्रिश्चन होते ते लोकं पुढे जाऊन ते प्रसाद घेत होते. प्रेयर वगैरे झाली, सगळं झालं आणि खूप सुंदर होतं. पण ते रेकॉर्ड करू शकले नाही, कारण कसं ते डिस्टर्ब होतं ना, ते वातावरण वेगळं असतं आणि काही लोकांना आवडतही नाही आपण शूट केलेलं, त्यामुळे मी तेवढ्यापुरतं शूट केलेलं आहे. त्यानंतर प्रेयर वगैरे झाली आणि नंतर एक आजूबाजूचा जो परिसर आहे तो मी तुम्हाला इथे दाखवत आहे. आणि ह्या मेन हॉलच्या बाहेर आल्यानंतर एक साईडला एक रूम होती, तिथे हे असे लोकं कॅन्डल्स लावत होते. इथे सुद्धा एक मूर्ती आहे येशूची, तर ज्याला वाटत होतं ते इथे कॅन्डल्स लावून जात होते.
मग घरी जाता जाता आम्ही राजधानी एक्सप्रेस म्हणून एक स्वीट मार्ट होतं, एक पंजाबी माणसाचंच होतं ते. राशिका आम्हाला तिथे घेऊन गेली होती. तिला आम्हाला Christmasसाठी इंडियन काहीतरी खाऊ घालायचं होतं, म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत.
It's 12.49 for a pound. Can I get like a two piece of this one? Kaju katli. This one, the white one. Yeah. This side the white one, kaju. Yeah. Maybe three pieces. And the other one, two piece.
तर या शॉपमध्ये आल्यानंतर मला असं वाटलंच नाही की मी आपल्या म्हणजे भारतात नाही आहे म्हणून. आपल्या भारतामध्ये असतं तसंच हे स्वीट मार्ट आहे आणि सगळ्याच गोष्टी आहेत. त्यांनी थोडेसे हलके-फुलके मेनूसुद्धा ठेवले होते, जसे छोले भटुरे वगैरे असं काही भाज्यासुद्धा होत्या. आणि हा त्यांचा मेनू आहे, मेनू कार्ड. त्याच्यामध्ये बघा तुम्ही, म्हणजे वेगवेगळ्या दिवसासाठी वेगवेगळे मेनू त्यांनी दिलेले आहेत, त्याप्रमाणे आपण इथे येऊन खाऊ शकतो. तर चांगली सोय आहे कॅनडामध्ये, भारतातल्या लोकांसाठी खूप छान सोय आहे आणि सगळ्या प्रकारचे तिथे जेवण म्हणा किंवा काही वेगवेगळे चाट पदार्थ वगैरे जे हवं ते सगळं मिळतं इथे.
मी परत परत मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला की प्रत्येक म्हणजे देशांमध्ये सगळ्याच गोष्टी इथे मिळतात.
तर मला कशाचीच कमी नाही वाटली, उलट एक
I think.
We do have more inside.
खूप छान वाटलं सगळं हे बघून. आणि त्याचबरोबर इथे वेगवेगळ्या देवांच्या मूर्त्यासुद्धा आहेत, ते ठेवलेल्या आहेत विकण्यासाठी. तर त्याच्यानंतर आम्ही घरी गेलो, समोसा वगैरे एन्जॉय केला. आणि हा आहे दुसरा दिवस, 25 डिसेंबर आणि Christmasचा दिवस असतो. तर त्या दिवशी संध्याकाळी इथे बरेच जण आपापल्या फॅमिलीबरोबरच सेलिब्रेट करतात. बाहेर का कोणीही तुम्हाला दिसत नाही. 5 नंतर शॉपसुद्धा बंद असतात. त्याच्यामुळे मग आम्ही सगळे जे घरामध्ये जेवढं होतो, म्हणजे राशिका आहे, तिचा फियांसे आहे आणि बाकीचे रेंटलवर राहणारे जी होती मुलं वगैरे, आम्ही सगळे, तर सगळ्यांनी मिळून एक फॅमिलीसारखं छान सेलिब्रेट केलेलं आहे. आणि हे जे तिचा फियांसे ते जी बॉटल उघडत आहे, हे अल्कोहोल नाही आहे, हे एक वेगळं ज्यूस असतं जे खास Christmasमध्ये घेतात, म्हणजे ते फर्मेंटेड असतं तसं आहे ते. आणि खूप छान होतं ते पण.
Merry Christmas.
दोनों ही है, इसमें तो चिंगम पड़ी है।
दो जल्दी दो.
Okay, just a minute. I just want.
You don't drink? Okay, 3, 2, 1, go. Cheers. For long.
खूप सुंदर मेनू केला होता राशिकाने. राशिकाला मी थोडीफार हेल्प पण केली होती, पण बऱ्यापैकी तिनेच सगळं केलं होतं आणि मजा आली. म्हणजे एक वेगळा अनुभव होता हा Christmas celebrate करायचा असा. आणि यावर्षी मला पहिल्यांदा Christmas gift मिळालेलं आहे. राशिकाने जे गिफ्ट्स ठेवले होते तिथे Christmas ट्रीच्या खाली, तर तिथे आमच्यासाठी सुद्धा एक एक बॅग होती. खूप छान म्हणजे पद्धत आहे आणि खूप मजा आली. तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ तर मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग मी इथेच थांबते. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.